गेली अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं काम प्रामाणिकपणे करत आहे. पक्षाची ध्येयधोरणे जपण्याबरोबरच पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात, आंदोलनात हिरिरीनं सहभाग घेऊन पक्षनिष्ठा जपली आहे. तरीही मागील पंचायत समिती निवडणुकीत सोनी पंचायत समिती गण ओबीसीसाठी राखीव असतानाही भारतीय जनता पक्षातर्फे आपण दाखल केलेला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावला. पक्षादेश मानून आपण मागील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत माघार घेतली. आम्ही किती दिवस दुसऱ्यांच्या पाट्या उचलू लागायच्या असा सवाल करतानाच आता मात्र यावेळी आरपारची लढाई लढणार असल्याचं भारतीय जनता पक्षाचे पाटगाव येथील कार्यकर्ते विजय गुरव यांनी म्हटलं आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले की आमच्या जिल्हा परिषद गटात अथवा पंचायत समिती गणात पाटगावसारख्या लहान गावाला एकदाही संधी मिळाली नाही. इतर गावांना संधी मिळाली, मात्र सर्वच निवडणुकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या पाटगाव गावाला सतत डावललं जातं. ही गावच्या दृष्टीनं लाजिरवाणी बाब आहे. विधानसभा असो किंवा लोकसभा असो, प्रत्येक निवडणुकीत आपण भारतीय जनता पक्षाचं काम प्रामाणिकपणे करून गावातून पक्षाला मोठं मताधिक्य मिळवून दिलं आहे. मग पक्षानेही आमचा विचार करायला हवा. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत सोनी पंचायत समिती गणातून आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार असून तो कोणत्याही परिस्थितीत आपण माघार घेणार नाही. हार किंवा जीत याचा विचार न करता गावच्या स्वाभिमानासाठी आपण ही निवडणूक ताकदीनं लढवणार असल्याचं विजय गुरव यांनी यावेळी सांगितलंय.